नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांची एक विलक्षण कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे गोलंदाज. या कथेचा पुढील भाग 9वा. वसुंधरा टॅक्सीत बसून बराच वेळ राण्यांची वाट पाहत बसली होती. ते जेव्हा बाहेर आले तेव्हा ते अतिशय गडबडीत होते. एक बदमाश आपणाला श्रीकांतच्या खोलीत सापडला होता आणि तो फरारी झाला एवढीच माहिती तिला त्यांच्याकडून समजली. त्या इमारतीच्या भैयानं तिला इतर बरीच माहिती पुरवली. होय बाईसाहेब, भैया म्हणाला. श्रीकांत साहेबांच्या खोलीत पोलिसांना एक माणूस सापडला होता. त्यानं बाथरूममध्ये पळ काढण्यापूर्वी मी त्याला चुटपुट्ट पाहिलं होतं. तो दिसायला एक चांगला माणूस होता आणि त्यानं मिशा राखल्या होत्या. पोलिसांना त्याच्याजवळ एक पिस्तूलही सापडलं होतं. बाईसाहेब, तुम्ही एकदा त्या जागेवरून नजर फिरवाल तर बरं होईल. हा ठीक आहे, वसुंधरा म्हणाली आणि ती त्या भैयाबरोबर पहिल्या मजल्यावरील श्रीकांतच्या जागेत गेली. राणे फरारी इस्माला पकडण्यासाठी घाईत असल्यामुळे त्यांनी आपल्या एका मदतनीसाला तिथे ठेवलं होतं. वसुंधरेला पाहून त्या हवालदाराला आनंद झाला. बाईसाहेब, माझी तुम्हाला इथे आता गरज नाही ना? त्यांना विचारलं. राणेसाहेब सकाळी तुम्हाला येऊन भेटतील आणि यातली काही चीज वस्तू नाहीशी झाली असल्यास ते त्याबद्दल चौकशी करतील. पोलिसांच्या दृष्टीने वसुंधरा त्या जागेची मालकीण होती. हवालदारानं तिला श्रीकांतच्या बैठकीच्या खोलीकडे नेले. तिथल्या सर्व वस्तू अस्ताव्यस्त पडल्या होत्या. कित्येक कागद जमिनीवर पसरले होते आणि श्रीकांतजवळ चावी नसल्यामुळे त्यानं जबरदस्तीने आपल्या टेबलाचा खण उघडला होता. तो इसम येथे काय शोधत होता याचा आम्हाला कोडच आहे, तो हवालदार म्हणाला. या टेबलाच्या खणात एक सोन्याचं मौल्यवान घड्याळ आहे, पण बदमाशानं ते तसंच ठेवलंय. मला वाटतं तो कपडे पळवण्यासाठी इथं आला असावा. जमिनीवर एक सुटकेस पडली होती आणि त्या पेटीत घाईघाईने बरेच कपडे कोंबण्यात आले होते. त्यानं खोलीत बराच वेळ घालवला असावा, तो हवालदार म्हणाला. टेबलावर कित्येक कागद पडले होते. वसुंधरेने त्यापैकी वरचाच एक कागद उचलला आणि एकच ओळ त्यावर लिहिलेली होती. प्रिय दंडवते, मी अतिशय भयंकर परिस्थितीत सापडलो. हे हस्ताक्षर श्रीकांतचे होते. श्रीकांतच तिथे आला होता. वसुंधरेला आणखीन एक कागद त्या टेबलवर सापडला. त्यावरही दंडवतेच्या नावाचे पत्र लिहिण्यास सुरुवात केली होती आणि नंतर लिहिलेली अर्धवट ओळ खोडून काढण्यात आली होती. श्रीकांतनं दोन वेळा दंडवतेंना पत्र लिहिण्याचा प्रयत्न केला आणि नंतर तो सोडून दिला होता. कोरा कागद आपण पाहिला की त्यावर काहीतरी लिहिण्याची आपली इच्छा होते असं अनेकदा श्रीकांतनं तिला सांगितलं होतं.
श्रीकांतच तिथे आला होता. श्रीकांत चोरून आपल्या घरात शिरला होता. पण तो तिला उद्देशून जे काही म्हणाला ते ऐकताच ती गप्प बसली. या घरात शिरलेला तो माणूस फार भयंकर होता, हवालदार म्हणाला. आज संध्याकाळी त्यानं सूरजमलच्या दुकानातून एक हिऱ्याचा हार पळवला होता. त्यानं खुद्द सूरजमललाच ठोसा मारून खाली पाडलं होतं. छे छे, ते अगदी अशक्य आहे, वसुंधरा म्हणाली. संध्याकाळच्या वर्तमानपत्रातून एक दाढीवाला इसम असं ज्याचं वर्णन केल्यामुळे तुम्ही तसं म्हणताय, पण या खेपेला त्याने आपली दाढी काढून टाकली होती. संध्याकाळी 4:30च्या सुमारास आमच्या दुसऱ्या एका माणसानं मलबार हिलवर एका सुंदर तरुणीसह मोटारीतून जाताना त्याला पाहिलं होतं. वसुंधरेलाही आठवण झाली. एका नखरेल तरुणीबरोबर मोटार चालवणाऱ्या त्या दाढीवाल्या इसमाला तिनं पाहिलं होतं. त्याच्या आवाजावरून तो श्रीकांत असावा असं मुराररावांचं वाक्यही तिनं ऐकलं होतं. त्या चोरट्या बाईला पकडण्यात आलंय, हवालदार म्हणाला. ती आपल्या जोडीदारासंबंधी माहिती सांगेल अशी राणेसाहेबांची खात्री आहे. गेल्या 1-2 वर्षात त्या जोडीनं बरेच गुन्हे केले असावेत असा आमचा तर्क आहे. खात्रीने तो इसम इथे आला नसावा, वसुंधरा कसेबसे म्हणाली. तुम्ही त्या माणसाला ओळखता की काय? हवालदारानं तिच्याकडे रोखून पाहत विचारलं. नाही नाही, राणेसाहेबांना मात्र तो इसम ओळखीचा वाटला, हवालदार म्हणाला. सातपुतेचा खून झाला त्यावेळी त्याच्याबरोबर ज्याला जखमी करण्यात आले तोच तो बदमाश असावा असा तर्क आहे. ती त्यानंतर आपल्या घरी निघून गेली. तिची वाट पाहत असलेल्या मोलकरणीला तिनं कॉफी करायला सांगितलं आणि नंतर तिने आपल्या टेबलावरील खणातील श्रीकांतची पत्र बाहेर काढली आणि श्रीकांतच्या खोलीतून बरोबर आणलेल्या त्या कागदावरील हस्ताक्षराची त्या पत्राबरोबर तुलना केली. ते श्रीकांतचेच हस्ताक्षर होते याबद्दल तिची पूर्ण खात्री झाली. तर मग तो श्रीकांतच होता. त्यालाच आपण त्या बदमाश स्त्रीबरोबर मलबार हिलवर पाहिले होते आणि त्यानंच सूरजमलच्या दुकानातून मौल्यवान रत्नहाराची चोरी करणाऱ्या त्या तरुणीला मदत केली होती. श्रीकांत इनामदार व्यापारी होता, श्रीमंत होता, चोर होता आणि बदमाशही होता. वसुंधरेला त्या विचारांनी धक्का बसला नाही. श्रीकांतबद्दलच्या कोणत्याच गोष्टीबद्दलचे आश्चर्य वाटायला नको असं ती आपल्या मनाला बजावीत होती. तिनं त्याबद्दलचा विचार करण्याचं सोडून दिलं आणि आपल्या बिछाण्यावर पडली. सकाळी ती चहा घेत असताना इन्स्पेक्टर राणे तिला भेटायला आले. तो माणूस एखाद्या सशाप्रमाणे पळाला. सातपुतेचा खून झाला त्यावेळी याच माणसावर सुरी हल्ला करण्यात आला होता यात मात्र शंका नाही. हा सातपुते कोण? तिने विचारलं. तो महत्वाचा माणूस नव्हता. एका टोळीला सातपुतेची टोळी असं जरी नाव देण्यात आलं असलं तरी त्या टोळीचा मुख्य सूत्रधार कोणी भद्रेश्वर नावाचा इसम आहे अशी माहिती आम्हाला मिळाली आहे, राणे म्हणाले. वसुंधरा दचकली. हातातल्या चहाचा प्याला टेबलवर ठेवत ती म्हणाली, भद्रेश्वर? चौपाटीवर राहणाऱ्या भद्रेश्वरांबद्दल तर तुम्ही बोलत नाहीत ना? राणे हसून म्हणाले. मी त्याबद्दल तुमच्याजवळ बोलायला नको होतो, पण मुराररावांनी त्यासंबंधी तुम्हाला सांगितले असावे अशी माझी कल्पना होती. तुम्ही त्या भद्रेश्वरला ओळखत नसालच. अहो, मी त्यांना फार चांगल्या प्रकारे ओळखते, वसुंधरा म्हणाली. पण तुम्ही जे काही सांगाल ते गुप्त ठेवण्याचं मी वचन देते. तिनं आपले दोन्ही हात पदरात दडवल्यामुळे ती थरथर कापत आहे हे राण्यांच्या नजरेस पडले नाही. ते म्हणाले, भद्रेश्वर आता बदललाही असेल, कारण बऱ्याच दिवसात त्याच्याविरुद्ध आमच्याकडे काही तक्रार आलेली नाही. त्याचं खरं नाव काही वेगळंच आहे, मला ते आठवत नाही, पण मुराररावांना ते माहीत आहे. आपलं तोंड हेच भद्रेश्वराचं मुख्य भांडवल आहे. गोड बोलून सज्जन माणसाला फसवण्यात त्याचा हातखंडा आहे असं म्हणतात. त्यानं लबाडीनं बरेच पैसे जमा केलेत. भद्रेश्वर वैशाखमुळे ज्याची आणि तिची ओळख झाली होती, भद्रेश्वरावर तिने विश्वास ठेवला होता. वैशाखच्या आत्महत्येला श्रीकांतच जबाबदार आहे असं भद्रेश्वरनं तिला सांगितलं होतं. या जगातील सारीच माणसं बदमाश असतील काय? तिची पुढे बोलण्याची इच्छा नाही हे पाहताच राणे उठले आणि म्हणाले, मला आता एक न आवडणारं काम करावं लागणार आहे. तुम्ही मला अटक करणार आहात की काय? तिनं विचारलं. अटक करण्याचं काम मला मनापासून आवडतं, राणे म्हणाले. गेल्या रात्री मी जर त्या बदमाशाला अटक करू शकलो असतो तर मला अतिशय आनंद झाला असता. आता मला जे काम करायचं आहे ते निराळ आहे. ते तुम्हाला सांगितलं तर तुमच्या मनावर वाईट परिणाम होतील. माझ्या मनावर आता कसल्याच गोष्टीचा परिणाम होणार नाही, ती हसून म्हणाली. खरं म्हटलं तर त्यात विशेष काही नाही, राणे म्हणाले. पहाटे समुद्रात बुडालेल्या एका माणसाचं प्रेत पोलिसांना सापडलंय आणि ते पाहण्यासाठी मला बोलवण्यात आलं. त्याचं जे वर्णन मला सांगण्यात आलंय त्यावरून गेल्या रात्री माझ्या हातून निसटलेला माणूस बुडून मेला असावा असं दिसतंय. आपल्या मनावर कसलाच परिणाम होत नाही असं जरी वसुंधरेनं सांगितलं होतं तरी ती बातमी ऐकताच तिला धक्का बसल्यापासून राहिला नाही. राणेंच्या ते लक्षात येऊ नये म्हणून मोठ्या कष्टानं तिनं आत्मसंयमन केलं. त्या आपल्या कैदखान्यात श्रीकांतला कित्येक तास घालावे लागले होते. आपल्याला जलसमाधी देण्याचा बंडोबाचा बेत आहे त्यानं ओळखलं होतं. आपण लवकरच मरणार हे निश्चित असल्यामुळे तो आपल्या आतापर्यंतच्या आयुष्यात घडलेल्या कित्येक गोष्टी आठवत बसला होता. जवळच कुठेतरी एक पहारेकरी प्रत्येक तासाला टोले देण्याचं काम इमाने इतबारे करत होता. त्यामुळे किती वाजले हे श्रीकांतला समजून येत होतं. पहारेकऱ्याने 3 टोले वाजवले म्हणजे पहाटेचे 3 वाजले होते. समुद्राला भरती येण्यास अद्याप 1 तास अवधी होता. पण ते 3 टोले पडल्याबरोबर त्याला त्या बंदीशालेचे दार उघडण्याचा आवाज आला. ज्यांनी त्याला त्या खोलीत कोंडले होते त्या तिघा बदमाशांनी त्याला बाहेर काढले आणि बाजूच्या खोलीत नेले. खोलीतील खाटेवर जांभया देत बंडोबा बसला होता आणि त्याच्याजवळच्या टेबलवर गरम कॉफीचे 4-5 प्याले आणि बिस्किटांनी भरलेले एक काचेचे पात्र होते.
बाई जोशी, तुझं पुढे काय करायचं याबद्दल आम्हाला विचार केला पाहिजे, जांभई देत बंडोबा म्हणाला. बंडोबानं कॉफीचा एक प्याला त्याच्यापुढे सरकवला. तिथल्या एका खुर्चीवर बसून श्रीकांतनं आजूबाजूला पाहिलं. एका कोपऱ्यात कसल्या तरी पांढऱ्या पदार्थानं भरलेली 3-4 पोती होती आणि जमिनीवर एक लांबलचक साखळी पडली होती. त्या पोत्यात मीठ भरले असावे असा तर्क श्रीकांतने केला. जोशी, तुला मीठ विकत पाहिजे काय? चेष्टेच्या स्वरात बंडोबानं विचारलं. ते ऐकून तिघे जोडीदार मोठ्याने हसले. श्रीकांतही हसून म्हणाला, मी मिठाचा व्यापार अद्याप केलेला नाही. कॉफी काही फारशी चांगली नव्हती, पण ते गरम पेय पोटात गेल्यामुळे श्रीकांतला जरा बरी हुशारी वाटली. 4 तास दगडी फरशीवर पडल्यामुळे तो गारठला होता. जोशी, आता पुढे तुझे काय करायचे? बंडोबानं विचारलं. एक मजेदार गोष्ट ऐकवायची आणि 10,000 रुपये मिळवायचे, श्रीकांत हसून म्हणाला. तुझी मजेदार कहाणी ऐकण्याची आमची तयारी आहे, बंडोबा म्हणाला. श्रीकांतनं त्यांना सर्व सांगितलं, फक्त वसुंधरेचा उल्लेख केला नाही. त्यानं आपलं नाव पत्ता त्यांना सांगितला. सातपुतेची प्रथम आपणाबरोबर ओळख कशी झाली, नंतर त्या रात्री आपण त्याला कसे भेटलो वगैरे सत्य हकीकत त्यानं त्या बदमाशांना सांगितली. पण तू त्या रात्री आपलं घर सोडून का पळत होतास? बंडोबानं विचारलं. त्याच्या त्या प्रश्नाला उत्तर देणं कठीण होतं. वसुंधरेचा उल्लेख केल्याशिवाय त्याचं स्पष्टीकरण देणं अशक्य होतं आणि वसुंधरेबद्दल काही बोलण्याची श्रीकांतची इच्छा नव्हती. त्यानं त्या प्रश्नाचं उत्तर न देता आपली हकीकत संपवली. जोशी बुवा, गोव्याचे बदमाश बनावट गोष्टी रचून सांगण्यात मोठे पटाईत आहेत असं मी ऐकलं होतं. आता प्रत्यक्ष अनुभव घेतला. तू पोलिसांकडे गेला होतास, माझा विश्वासघात करण्याचा प्रयत्न केला होतास आणि तू आता ही बनावट हकीकत सांगून मला फसवण्याचा प्रयत्न करतोयस. श्रीकांतचे डोळे झोपेने पेंगले होते. त्याला बंडोबाचे पुढील बोलणे ऐकू आले नाही. आपल्याला कॉफीच्या प्यालात गुंगीचे पेय मिसळले असेल अशी त्याला कल्पना नव्हती. तो झोकांड्या देत असतानाच त्याला पकडण्यात आले आणि सावकाश जमिनीवर झोपवण्यात आले. त्या कोपऱ्यातल्या पोत्यात मिठाच्याच बनवलेल्या मोठ्या मोठ्या लाद्या होत्या. त्यापैकी एका मोठ्या लादीला त्या बदमाशांनी 2 वर्तुळाकार छिद्रे पाडली आणि त्या छिद्रात श्रीकांतचे दोन्ही पाय अडकवण्यात आले. त्याबरोबर दुसऱ्या एका मोठ्या मिठाच्या लादीला मध्यभागी एक मोठं छिद्र पाडून त्या ठिकाणून त्याचं डोकं बाहेर काढलं गेलं. त्यानंतर त्याला उचलून एका स्ट्रेचरप्रमाणे असलेल्या लाकडी फळीवर झोपवण्यात आलं. आता याला या फळीसह अलगद खोल पाण्यात टाकून द्या. त्यावेळी एक इसम सावकाश पावलं टाकत त्या खोलीत आला. त्याला पाहताच बंडोबा रागानं म्हणाला, कोण गोलंदाज? तू इथे काय करतोय? गोलंदाजानं फळीवर झोपवण्यात आलेल्या बेशुद्ध श्रीकांतकडे पाहिलं आणि तो म्हणाला, युक्ती अगदी नामी आहे. या फळीसह हळूच त्याला खोल पाण्यात सोडून दिले की शुद्धीवर येण्यापूर्वीच तो गुदमरून मरेल. या मिठाच्या लाद्यांमुळे तो बराच काळ पाण्याच्या तळाशी पडून राहील. तेवढ्या अवधीत त्याच्या पोटातील गुंगीचं पेयही नाहीसं होईल. लाद्या वितळता त्याचं प्रेत पाण्याबाहेर आलं की तो पाण्यात पडून अपघाताने बुडून मेला असा जगातील कोणताही डॉक्टर सर्टिफिकेट देईल. अरे रे, फारच वाईट गोष्ट झाली. आह, कोणती वाईट गोष्ट? बंडोबानं विचारलं. मी ऐनवेळी येथे आलो ही तुझ्या दृष्टीनं फार वाईट गोष्ट झाली. पण तुला या माणसाची काय करायचंय? काहीच नाही. पण बंडोबा, तुला आता याला सोडून द्यावं लागेल. का? कारण मी हे कृत्य पाहिल्यामुळे या खुनाची जबाबदारी माझ्यावर येईल. मी कधीच खून करत नाही, तुला माहिती आहे. बंडोबा हसला आणि त्याचा एक हात हळूच टेबलाकडे सरकला. तू जर माझ्यावर पिस्तूल झाडण्याचा प्रयत्न केला तर त्यापूर्वी मी तुझ्या पोटात गोळी झाडेन. पोटात गोळी घुसल्यामुळे तुला मरायला 5 दिवस लागतील. मी पोलिसांकडे जाऊन तुला का ठार मारले हे सांगेन. बंडोबा 2 पावलं पुढे झाला आणि म्हणाला, हे पहा गोलंदाज. बंडोबानं हाताची मूठ वळण्यापूर्वी चपलतेने गोलंदाजाने एक ठोसा लगावून त्याला खाली पाडले आणि त्याला उद्देशून म्हणाला, बंडोबा, तुझे दोन्ही हात मला दिसतील असे ठेव, नाहीतर परिणाम फार वाईट होतील. गोलंदाजाच्या हातात काहीच दिसत नव्हते, पण तो चपळाईने पिस्तूल रोखण्यात अत्यंत तरबेज आहे आणि उत्कृष्ट नेमबाज आहे हे बंडोबाला माहीत होते. आपली हनवटी चोळत बंडोबा उठून उभा राहिला. पण तुझा या माणसाशी काय संबंध आहे? मी पाहिल्यानंतर हा खून होता कामा नये, गोलंदाज म्हणाला. त्याला सोडा. पण तू इथे का आलायस? ते मी आता विसरलो, गोलंदाज म्हणाला. पण या माणसाचं नाव काय? जोशी म्हणून आम्ही त्याला ओळखतो, बंडोबा म्हणाला. आज रात्री त्यानं माझा विश्वासघात केला आणि आता आपण एक व्यापारी आहोत आणि आपलं नाव श्रीपाद का काय असंच काही सांगून मला बनवण्याचा प्रयत्न केला. गोलंदाजानं खाली वाकून पाहिलं आणि श्रीकांतला त्यानं लागलीच ओळखलं. तो म्हणाला, हा तुम्हाला कुठे सापडला? बंडोबानं त्याला माहीत असलेली हकीकत गोलंदाजाला सांगितली. गोलंदाजानं बेशुद्ध श्रीकांतचे हातपाय सोडून त्याला तिथल्या एका खुर्चीवर बसवले आणि तो म्हणाला, मी येथे का आलो ते तुम्हाला सांगतो. या तुमच्या जागेत बनावट नोटा दडवण्यात आल्या आहेत असा पोलिसांना संशय आला असून ते 5 वाजण्याच्या सुमारास इथे धाड घालणार आहेत. बदमाशांना मदत करणं हे माझं कर्तव्य असल्यामुळे मी तुम्हाला सावध करायला इथे आलो आहे. ते ऐकताच बंडोबा अतिशय घाबरला. तो म्हणाला, अरे ते काल अलाहाबादवरून आलेलं नोटांचं पार्सल बाहेर काढ. गोलंदाजानं त्यानंतर त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यानं बेशुद्ध श्रीकांतला अलगद उचललं आणि तो त्याला घेऊन बाहेर असलेल्या एका पडावात बसला. माहीमच्या खाडीच्या काठावर बंडोबाचं ते घर होतं. त्या छोट्या पडावात श्रीकांतला ठेवल्यानंतर गोलंदाज तो छोटा पडाव वल्हवू लागला. बऱ्याच अंतरावर गेल्यानंतर त्यानं वल्हवायचं काम सोडून दिलं आणि समुद्राच्या पाण्याचा बेशुद्ध श्रीकांतच्या तोंडावर शिडकाव करून त्याला शुद्धीवर आणलं.
काय झालं? मी कुठे आलोय? ते मी तुम्हाला नंतर सांगेन, गोलंदाज म्हणाला. आता तुम्ही जरा स्वस्थ पडून राहा. गोलंदाजानं मोतमाऊलीच्या डोंगराजवळ पडाव काठाला लावला. नंतर श्रीकांतला पुन्हा उचलून घेऊन तो बऱ्याच दूर असलेल्या मोटारीजवळ गेला आणि त्या मोटारीनं तो वरळी येथील आपल्या एका ठिकाणी गेला. तिथल्या एका इमारतीत तळमजल्यावरील बरीच प्रशस्त जागा गोलंदाजानं कित्येक वर्षापासून भाड्यानं घेतली होती. तो तिथे क्वचित जात असे आणि त्यामुळे ती जागा पोलिसांनाही माहीत नव्हती. श्रीकांतला तिथल्या एका कोचावर झोपवल्यानंतर गोलंदाजानं कॉफी तयार करून त्याला पाजले. ते गरम पेय पोटात जाता श्रीकांत उठून बसला आणि आपल्या उपकारकर्त्याकडे पाहत तो म्हणाला, तुम्ही गोलंदाज ना? हो, मलाच गोलंदाज म्हणतात. आणि हा बंडोबा कुठे गेला? बहुधा तो यावेळेला तुरुंगात असेल. पण श्रीकांत, तुम्ही काल संध्याकाळी सूरजमलच्या दुकानावर दरोडा घालण्यात आला, त्यात भाग घेतला होता की काय? हो, पण त्यासंबंधी मी तुम्हाला नंतर सांगेन. माझं डोकं आता गरगरत आहे.